नमस्कार, जमिनी हकीकत बातमी वाहिनीवर आपले स्वागत आहे. चला पुढील बातम्या सुरू करूया.
संपूर्ण महाराष्ट्रात सध्या अतिक्रमण हटाव मोहीम जोरात सुरू आहे. शासनाचा दावा आहे की ही जमिनी शासकीय आहेत आणि त्यावर अतिक्रमण करण्यात आलं आहे. पण या अतिक्रमण मागेही एक सत्य आहे आणि ते सत्य म्हणजे शेतकऱ्यांचं दुःख, त्यांचा संघर्ष. अनेक गावांमध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली शेतकऱ्यांची जमीन हिसकावून घेतली जात आहे. त्या जमिनीवर पिढ्यानपिढ्या शेती करून पोट भरणाऱ्या शेतकऱ्यांना एकदम बाहेर काढलं जात आहे. एक शेतकरी मोठ्या वेदनेने सांगतात.
असो आ- आम्ही सन ऐंशीपासून ही जमीन अ, कसत आलो. ही ओसार जमीन आम्ही आपल्या घामाच्या जोरावर सुपीक बनवली. आमच्या रक्ताने ही माती भिजली आणि आता हीच जमीन सरकार आमच्याकडून हिसकावून मोठ्या उद्योगपतींना, आंतरराष्ट्रीय सोलर कंपन्यांना येत आहे.
सरकारच्या विकास नावाखाली शेतकऱ्यांच्या हक्काचं शोषण सुरू आहे. हे कुठल्या न्यायात बसतं? मोठ्या मोठ्या प्रकल्पांच्या नावाखाली आपल्या भूमिपुत्रांवर अन्याय होतोय. शेतकऱ्यांची जमीन सरकारने जप्त करायची आणि नंतर ती खाजगी कंपन्यांना विकायची, हा डाव स्पष्ट दिसतोय. शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार उभं राहणार का, की फक्त उद्योगपतींच्या गोटातच निर्णय होणार? हे प्रश्न आता प्रत्येक शेतकरी माणसाच्या मनात आहेत.
आणि म्हणूनच जमिनी हकीकत आपल्याला विचारतो, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी अ, आवाज उठवायची हीच वेळ आहे.
लाल बावटा की. आम्ही हनुमंत खेडा या गावातील सगळे आदिवासी रहिवासी. आम्ही हे जो गायरान वावर आहे, जे फॉरेस्टी वावर आहे, आम्ही म्हणजे पूर्वीपासून, म्हणजे आमच्या आजोबापासून आम्ही कसत आहेत. आणि या ठिकाणी प पूर्वी अशी एकदम नापीक जमीन होती, ती आम्ही सुपीक केली. आणि सुपीक केल्यानंतर आता सरकार काय म्हणतंय की गायरान आणि फॉरेस्टीवाल्यांचं वाल्यांचं जी आर काढला की त्यांना शेतातून बाहेर काढा. जो हा जी जी आर आहे हा आहे ना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कॅन्सल करावा. कारण आमची जी पोट उदरनिर्वाहाची जी ही जमीन आहे, आम्ही त्यांच्यावरच पोट पाणी दाखवतो. आम्हाला काही दुसरे दुसरा उद्योग नाही आहे, दुसरं काही नाही आहे. तरी बी सरकार म्हणतो की तुम्ही या या जमिनीतून बाहेर निघा, असं म्हणतो जो सरकारनं, केंद्र सरकार.